जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
बारावीचा निकाल जाहीर झाला. परीक्षेत अपयश आल्यावर त्याला सामोरं जाण्याऐवजी चुकीचं पाऊल उचलतात. अशीच एक दुर्दैवी घटना जळगावात घडली आहे. बारावीच्या परीक्षेत अनुत्तीर्ण झाल्यानंतर आमगाव शहरातील एका विद्यार्थ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली. या घटनेनंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. बारावीची परीक्षा अनुत्तीर्ण झाल्यानंतर विद्यार्थ्यानं राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केली. स्वतःच्या वाढदिवसादिवशीच आत्महत्या केल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते. आत्महत्या प्रकरणी आमगाव पोलीस चौकशी करतायत. कृष्णा धरम शिवणकर असं विद्यार्थ्याचं नाव आहे. बारावीच्या निकालानंतर तो मानसिक तणावात होता अशी माहिती नातेवाईकांनी दिली आहे. घरात कुणीच नसताना त्यानं दोराच्या साहाय्यानं घरातच गळफास लावून आत्महत्या केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.